नमस्कार माझ्या भाऊ आणि बहिणींनो, आपण विशेष करून पोलीस भरती, आर्मी भरती, नेव्ही भरती आणि एअरफोर्स या ज्या मेन मेन डिपार्टमेंटमध्ये जागा निघतात यावरच आपण फोकस करत असतो. आणि आपल्या ग्रामीण भागात सगळ्यात आवडणाऱ्या ज्या भरत्या आहेत त्यामध्ये Indian air force, Indian navy आणि इंडियन आर्मी हे मेन म्हणजे हे मेन जागांचे ठिकाण आहेत. जास्त करून मुलांचा फोकस फक्त या तीन भरत्यांवर असतो. तर अग्निवीरची भरती येत असती, तर अग्निवीरच्या भरती सोडून तुम्हाला जर इंडियन नेव्हीमध्ये परमनंट जॉब हवा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका, अजिबात स्किप करू नका. ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगत आहे. आज रात्रीचे 1:30 वाजता मी हा व्हिडिओ बनवतोय, तर प्लीज सपोर्ट करा. हे जे काही मी करतोय हे स्वतःची प्रसिद्धीसाठी नसून हे माझ्या जे ग्रामीण भागातले भाऊ आहेत, बहिणी आहेत, जे आपले कष्टकरू आई वडील दिवस रात्र कष्ट करून आपल्याला पैसे लावून शिकवत असतात आणि त्या पैशांचं आपण काय त्यांना परतफेड केली पाहिजे यावरून हा उद्दिष्ट असणार आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि ज्या पण भावाचं यामध्ये क्वालिफिकेशन बसल, वय बसल अशा सर्व भावांनी यामध्ये अर्ज करायचा आहे आणि आपल्या पेपरची, एक्झामची आपल्याला तयारी करायची आहे. फिजिकल एवढं असणार नाही आहे, नॉर्मली फिजिकल आहे, तुम्ही 5-6 दिवसात हे कव्हर करू शकता. पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन या माध्यमातून भेटणार आहे. तर मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्या पण भाऊ असतात, बहिणी असतात त्यांना सरकारी, निमशासकीय, शासकीय ज्या नोकऱ्या निघतात, ज्या भरत्या निघतात त्यांची माहिती मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ लांब न करता चालू करतोय. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच व्हिडिओ आणत असतो आणि आपल्या मित्रांपर्यंत, भाऊ बहिणींपर्यंत इन्फॉर्मेशन पाठवत असतो. जेवढं मला नॉलेज आहे मी तेवढं देण्याचा प्रयत्न करत असतो. जेवढं मला माहीत नाही ते घेऊन तुमच्यापर्यंत आणून तुम्हाला मार्गदर्शन करतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इंडियन नेव्ही यामध्ये 270 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. 270 जागा असणार आहेत इंडियन नेव्हीच्या. ह्या ज्या जागा आहेत या अग्निवीरच्या जागा नसून परमनंट जागा आहेत. तर जास्तीत जास्त भावांचं यामध्ये क्वालिफिकेशन बसल, वय बसल असा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अर्ज करायचा आहे. तर भरतीचं नाव असणार आहे Indian Navy SSC officer भरती 2025 या जागा असणार आहे. तर भारतीय नौदल यामध्ये 270 जागांची भरती निघलेली आहे. या ज्या जागा आहेत या अग्निवीरच्या जागा नाही, डायरेक्ट परमनंट जॉब हा तुमचा आलेला आहे. तर यामध्ये नक्की अप्लाय करा. पदाचे नाव असणार आहे SSC officer. Total पद राहणार आहेत 270. टोटल 9 पदांवर ही भरती राबवण्यात येणार आहे. यामध्ये SSC General Service, SSC Pilot, Naval Air Operation Officer, SSC Logistic, SSC Education, SSC Engineering Branch, SSC Electrical Branch आणि नेव्हल कॉन्ट्रॅक्टर्स या जागा असणार आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पात्रता व्यवस्थित बघा, व्यवस्थित ऐका. तर 60% गुणासह तुमचं BE, BTech किंवा BSc, BCom किंवा BSc IT किंवा PG diploma किंवा MSc यापैकी तुमचं कुठलंही क्वालिफिकेशन झालं असेल तर तुम्हाला हा अर्ज करायचा आहे म्हणजे करायचा आहे. कारण की ही जी भरती आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची नंबर 1 भरती असणार आहे. तर इंडियन नेव्हीच्या या जागा आहेत, ऑफिसरच्या जागा आहेत, पगार वगैरे सर्व फॅसिलिटी तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या नेव्ही या ऑफिसमार्फत ज्या स्केल लागतात त्या स्केलच्या माध्यमातून तुम्हाला पगार असणार आहे. ह्या ज्या जागा आहेत मेन म्हणजे ह्या अग्निवीरच्या जागा नाही आहेत, तर डायरेक्ट परमनंट नोकरीची तुम्हाला ही संधी आलेली आहे. तर यासाठी वय लागणार आहे. तर प्रत्येक पदासाठी 9 पदांची ही भरती होणार आहे, 9 पदांवर ही भरती होणार आहे. टोटल 270 जागांची भरती आहे. तर प्रत्येक पदासाठी वेगवेगळी वयोमर्यादा त्यांनी ठरवली आहे. तर सरासरी वय लागणार आहे 2 जानेवारी 2001 ते 1 जुलै 2006 या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला हवा. नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारत, म्हणजे भारतातल्या कुठल्याही नेव्हीच्या युनिटमध्ये पोस्टिंग ही होऊ शकणार आहे. फी अर्ज करताना लागणार नाहीये, याची दक्षता घ्यायची. फी 1 रुपये भरायची गरज नाही, फक्त तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि परमनंट जागा आहेत, मेन म्हणजे अग्निवीरच्या जागा नाही आहेत. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 25 फेब्रुवारी 2025. या भरतीची अगोदर पेपर होणार आहे. पेपरची तारीख तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरणार त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, ईमेल नंबर लागणार आहे. त्या ईमेल किंवा मोबाईलच्या मेसेजद्वारे तुम्हाला पुढील भरती प्रक्रिया म्हणजे पेपरची तारीख ही कळवण्यात येणार आहे. तर या भरतीची तुम्हाला कधी पुस्तकं हवं असतील, तुमच्याकडे या भरतीची अभ्यास करण्यासाठी कुठलंही बुक नसेल तर मी खाली मेन्शन करून देणार आहे, त्यावरून तुम्ही परचेस करून घरपोच मागू शकता आणि अभ्यास आजपासून चालू करू शकता.
परमनंट जागा आहेत मित्रांनो, 270 जागांची भरती आहे. Indian navy ह्या ज्या जागा आहेत त्या अग्निवीरच्या जागा नाहीत. तर ज्या पण भावाचं आणि बहिणीचं यामध्ये क्वालिफिकेशन आणि वय बसल अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करायचं आहे. या भरतीची सविस्तर जाहिरात मी आपले Khandeshi A2Z Guide या टेलिग्राम ग्रुपला टाकलेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही ती जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या, अर्ज करा. फी वगैरे लागणार नाही आहे. काही प्रॉब्लेम असला तर मला मेसेज करा, नक्की त्यावर मी समाधानकारक उत्तर देण्यात येईल. आणि अशाच तुम्हाला नवीन भरतीबद्दल अपडेट हवे असतील तर फॉलो करून घ्या मित्रांनो, कारण की तुमचा एक फॉलो आणि एक कमेंट मला मोटिवेशन करत असते, मला अधिक चांगला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रोत्साहन करत असते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला या भरतीबद्दल काही शंका असतील तर नक्की तुम्ही मला रिप्लाय द्या, मी त्या रिप्लायचं उत्तर नक्की देईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या आणि अभ्यास करा. अभ्यासाशिवाय या जगामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकणार नाही. दोन गोष्टी तुम्हाला पाहिजे, मेहनत आणि अभ्यास. तर अभ्यास करा मित्रांनो आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करून घ्या. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.